की या मार्गात परमेश्वरी शक्ती जागृत आहे. मग ती फक्त परमेश्वराने परमात्मा एक सेवकांना दिली का? नाही, हा तुमचा गैरसमज आहे. परमेश्वरी शक्ती जो जो या परमेश्वराचं नाव घेईल, भगवान बाबा हनुमानजी किंवा महान त्यागी बाबा जुमदेवजीचं नामस्मरण करेल, तो परमात्मा एक सेवक असो किंवा अनेकातील व्यक्ती, त्याच्याही पाठीमागे दैवी शक्ती ताकदीने उभी राहील. बांधवांनो, त्याचं कारण असं आहे, कारण ज्याप्रमाणे आम्हाला मानव धर्माची गरज आहे त्याचप्रमाणे परमेश्वरालाही मानवाची गरज आहे. ते मानवाची गरज यासाठी आहे की ह्या कलयुगाला नष्ट करून सतयुगाचा झेंडा या धर्तीवर गाळायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सर्व कटिबद्ध राहून मानव धर्माचा झेंडा सदैव फडकवून लहरत राहावा ही अपेक्षा तुम्हा सर्वांकडून करतोय. युवा सेवक बांधवांनी मानव धर्माची जबाबदारी ओळखा. आपण या मानव धर्माच्या भविष्य आहोत, आपण येणारी पिढी आहोत आणि येणारी पिढी जर सजग आणि समजदार राहिली तर मानव धर्माला कुणी धक्का लावण्याचा प्रयत्न करणार नाही. बांधवांनो, एवढेच आजच्या प्रसंगी सांगू इच्छितो.